नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे तीन, चार आणि पाच डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन चक्रीवादळाचा परिणाम महाराष्ट्रात काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पावसाचा जोर असून काही भागामध्ये गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिकवाण बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये जबरदस्त बदल झाला असून बंगालच्या उपसागरामध्ये भयंकर तीव्र वादळ निर्माण झाले असून हे वादळ सध्या स्थितीला तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यामध्ये जबरदस्त सक्रिय असून या राज्यामध्ये या पावसाचा जोर जबरदस्त पाहायला मिळत आहे. तर तीन डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेला हे वादळ केरळ आणि गोवा राज्याच्या किनारपट्टीच्या भागामध्ये सरकणार आहे आणि चार डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेला हे वादळ अरबी समुद्रामध्ये प्रवेश करणार आहे. केरळ आणि गोवा राज्याच्या तसेच आंध्र प्रदेशाच्या भागामध्ये हे वादळ तीव्र सक्रिय असून ह्या वादळाचा परिणाम या राज्यासह महाराष्ट्रातही बहुतांश ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह जबरदस्त वादळी पाऊस तर काही भागामध्ये गारपीटचा जोर देखील पुढील तीन दिवसामध्ये अर्थात तीन, चार आणि पाच डिसेंबर दोन हजार चोवीस या तारखेला महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा पुढील तीन दिवसामध्ये केरळच्या किनारपट्टीकडे अतिवृष्टीसारखा राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गोवा राज्याचा परिसर या भागातही तुफान वादळी पावसाचा अंदाज राहील. भारताच्या पूर्व भागातही जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, जगदलपूर, कांतामल, रायपूर या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. मात्र महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जोरदार वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह तुफान वादळी पावसाचा अंदाज असून काही भागामध्ये गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी जबरदस्त वादळी वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. जसे सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना बेडची जोरदार पावसाचा अंदाज राहील. किनारपट्टीचा परिसर पणजी, मापासा, पारसेम, अरोस, विंगळा, महापन, कुडल या भागातही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, खानापूर, नेठूर, गुंजी आसपासचा परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर बिचोलिम, अंजुनियम, गवाली, पडला, तिक्सा, अलगोटे, कास्टल रॉक, मडगाव, कुचकुडे, रिवोना, जागवी या भागात बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये वेंगुर्ला, महापण, कुडाळ मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, पटेगाव इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालवण, बायगणी, पुईपका, सल्ला गारपीटचा अंदाज राहील. कणकवली, पोंडा, राधानगरी, खारेपाटण, गगनबावडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याचा परिसर कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण किनारपट्टी भागामध्ये बहुतांश ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील आणि पश्चिम भागामध्ये खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरी, राजापूर, रेपटण, लांजा, बेलकड, साखरपा या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. संगमेश्वर, माकंजरलाई मध्यम स्वरूपात राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे किनी कोडाली, मलकापूर इकडे गारपीटचा अंदाज असून आसपासच्या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. किनी कोडाली, ज्योतिबील, मलकापूर, परोळा, संगरूळ जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर, इचलकरंजी, इस्पुर्ली, कागल, जैनवाडी, सल्लगा जोरदार पावसाचा अंदाज आहे. राधानगरी, बिद्री, निपाणी, कापसी, गारगोटीलाई जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. आजरा, नेसरी, अर्धा लाख गारपीट पावसाचा अंदाज असून आसपासच्या भागामध्ये हलका मध्यम राहील. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगीला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायबाग, हिडकल, देवणकाठी, चिकोडी, सल्लगा जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीगोपी, कुडाची, अथणी, अडाली, तेलसंग, कानामडी, दागलपूर, बेलरजत, जळकाटी या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा जोरदार पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्यात इस्लामपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले गारपीटचा जोर राहील आणि पुसवली, औंध, मायणी, वडूज, निंदाल, दहिवडी इकडे मध्यम स्वरूपात राहील. सातारा, कोरेगाव, अद्राकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती, खंडाळाबाई, बोरशिरवळ या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या स्वरूपात असून गारपीटचा जोर राहील. कोयना पटण, अरळ, अरवाडे, लोटे, चिपळूण, वसटपोट, सागदेव इकडे हलका मध्यम पाऊस बहुतांश ठिकाणी राहील. गोगरे, महाबळेश्वर, वाई, रावडी, महाड, वर्धन, गोरेगाव इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागात हलक्या मध्यम स्वरूपात बघायला मिळणार आहे. तर पुणे जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरीला हलका राहील. सासवड आणि तसेच खेतवल्ली इकडे हलका मध्यम राहील. बिहाले, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, सोनगर, आंबे, कळवण इकडे हलक्या मध्यम स्वरूपात राहील. पुणे, धायरी, लोणी, कालभोर, आळंदी, चाकण, खेड, पाबल, मलठण या भागात हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि अहिल्यानगरच्या भागामध्ये लगतचा परिसर राऊ, नार्वे, बोरी, पारगाव सुद्रुक, श्रीगोंदा इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, पारणे, सुपे, अहिल्यानगर गारपीटचा जोर राहील. आले आणि टाकळीढोकेश्वर हलक्या मध्यम स्वरूपात राहील. आणि मग जुन्नर, ओतुर्ले हलक्या पावसाचा अंदाज आहे. घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर, तालिका बन, वडोलबर्वा, बनास, नेवासा, गोडेगाव मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. बगूर पातळीला हलक्या स्वरूपात राहील. जामखेड, काडा, आष्टीला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे.
तसेच कर्जत कुलधरण हलक्या स्वरूपात राहील. सोलापूर जिल्ह्याकडे करमाळा, कोंडे, सेल्सस, भिगवण इकडे मध्यम स्वरूपात राहील. इंदापूर, वांगी, केरळ, बेंबले, टेंभुर्णी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बराट, शिंगणापूर, लुसुंबे, बारामती जोरदार पावसाचा अंदाज राहील. बेलापूर, भालबानी, म्हसवड, पिलवी, दिघाची, मौद बुद्रुक, पंढरपूर, करडी, मंगळवेढा, मारवाडी, गेडी, चिनके, सांगोळे जोरदार पावसाचा अंदाज आहे. कुरळविलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडी, तुळजापूर, वैरभंग, पानेगाव, बार्शीलाई हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये कळंब, मासा, तारकेट, भूम, पातुरकडा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव इकडे हलक्या मध्यम स्वरूपात राहील. नळदुर्ग, होर्टी, उमरगा, अलूर, तुगाव, उज्जैन, घोटाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. भाटंजी किल्ला, निलंगणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे किंतोट, औसा, लातूर, घाटेगाव, मुरुडलाई मध्यम स्वरूपात राहील. रेणापूर, बोकडा आणि लातूर रोड जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. श्रंतपाल, अचोला, उदगीर, मुरकी, रावणकोला, हाणेगाव, जकाल, औराद शहाजानी या भागात जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे धारूर, जलमच्या औसाला मध्यम स्वरूपात राहील. बीड, वडवणी, तळेगाव, माजलगाव, गेवराई, उमापूरलाई हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. तसेच जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखर, सुटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड, पाचूड जोरदार स्वरूपात राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूर इकडे मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंठा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. धाकेपाल, अमरापूर, हंसापूर गारपीटचा जोर राहील आणि बिडकीन, लिंबेजगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, संसी, पिंपरी जोरदार पावसाचा अंदाज आहे. एलगुफा, देवगाव, फुलंब्री, बिरामगाव, कन्नड, हतनुलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंबाला, सायगाव, चाळीसगावला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच कोकण विभागातील मुंबईच्या भागामध्ये पावसाचा अंदाज हा रायगड जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज नाही. खोपोली, कसमात, कर्जत, कुसर, पेटणार राहील, हलक्या स्वरूपात राहील. ठाणे, कल्याण, भिवंडी इकडे हलक्या मध्यम राहील. आणि पालघर जिल्ह्याकडे मीरा भाईंदर, वसई विरार, सपाले, गोडमाल, पालघर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडा, मनसर, इगतपुरी, आंबेवाडी, सम्राटकोंडा इकडे हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, नाशिक जिल्ह्याचा परिसर हलका मध्यम राहील. पांढुर्ली, सिन्नर, नाशिक, नागपूर, निफाड, लासलगाव, पाटोदा हलक्या मध्यम सरींचा अंदाज आहे. कुसुमारी, ममदापूर, नांदगावला मध्यम हलक्या स्वरूपात राहील. वणी, डोडांबे, चांदवडले हलक्या स्वरूपात राहील. ओझर, कळवण, देवळा आणि सटाणा, औटी, ताहाराबाद, चिंचली मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सौदाणे, मालेगाव, मालगाव, शेरळ आणि निमशेवडी आणि नामपूरलाही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे साक्री, बॅड आणि दिवी, दुसाने, टिटाणे, पानेगाव, अंमली, कोकसाणे या बऱ्याच ठिकाणी हलक्या स्वरूपात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागात हलका पाऊस राहील. जोरदार पावसाचा अंदाज हा कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड या भागामध्ये बघायला मिळणार आहे. जळगाव जिल्ह्याकडे चोपडा, ओवाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर इकडे मध्यम हलक्या स्वरूपात राहील. जळगाव, धरणगावला मध्यम स्वरूपात राहील. जामनेर, बोहोड, बडगाव, पाचोरा या भागात जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच पावसाचा अंदाज. नांदेड भागाला आणि परभणी जिल्ह्याकडे बघितले असता परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज मठ्ठा, परतूर तसेच गोलापांगरी, जालना जिल्ह्याचा काही परिसर हलका मध्यम राहील. सेलू, आष्टी, पाथरीला मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वडवणी, तळेगाव, सिरसोल, सोनपेठले हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. गंगाखेड, राणीसावगाव मध्यम स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा मध्यम पावसाचा अंदाज आहे. जळकोट, वडमुचूक, रावणकोळा, उदगीर, मुरकी मध्यम स्वरूपात राहील. मुखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग इकडे हलका मध्यम राहील. नांदेड भागाला अर्धापूर, भोकर, तमसा, पेटोमरी, कुणलवाडी, धर्माबाद जोरदार पावसाचा अंदाज आहे. हिमायतनगर, आडगाव, ढाकणी, मोचोंदीला मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावले हलका मध्यम पाऊस राहील. वाशिम जिल्ह्यामध्ये जोरदार स्वरूपात राहील. वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूरपीठ, कर्जना, खेडा इकडे हलक्या मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज असून वाशिम जिल्ह्यात बहुतांश ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी मेहकरलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. खुदनापूर, घाटबोरी आणि चिखलीला हलका मध्यम राहील. जोरदार पावसाचा अंदाज गिरडा, बुलढाणा, पिंपरी मोटाला या भागात राहील. बाबरगाव, खामगाव, शेवगाव, दिघी, नांदुर्णा, जळगाव जामोद हलक्या स्वरूपात राहील. आणि अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलेवाडी, जळगाव जामोद, मासराखेड, अंदुर्णा, पातोडा मध्यम स्वरूपात राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. मंगळपेठ, कर्जना, खेडा इकडे मध्यम स्वरूपात राहील. अमरावती जिल्ह्याकडे अमरावती, नांदगाव, मोझारी, अंजनगाव, सोजी जोरदार स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. नांदगाव, खंडेश्वर, धामणगाव रेल्वे इकडे हलका मध्यम राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा हलका मध्यम राहील. रुई, जवई, अरणी, द्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. पांढरकवडा, पेंढारी, पटणबोरी, गोमत्री, धनोरा, निमगुडा, आलिदाबाद इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली मध्यम स्वरूपात राहील. सोनापूर, शिरपूरलाही हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे चामोर्शी, गोट, मूल, सावली, गडचिरोली, गिरवाडा, पाराकोट इकडे हलका मध्यम राहील. गिरवाडा, पाराकोट, भामरागड, पासेवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्याचा काही परिसर इकडे अंशतः ढगाळ स्थिती राहील. पावसाचा अंदाज फारसा नाही. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.